नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नाश्त्याची रेसिपी. तर त्यासाठी इथं आलं आणि लसूण घेतले बारीक करून, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, धनेची पूड घेतली, लाल तिखट घेतले आणि आणि इथं चाट मसाला घेतलाय. तर आपण आज एक बटाटा आणि एक वाटी रव्यापासून छान असा नाश्त्याचा पदार्थ बघतोय. तर आता आपण गॅसवरती एक कढई ठेवूयात. तर आता इथे गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये एक दोन चमचे तेलसुद्धा ओतले, ते सुद्धा गरम झाले. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरे थोडे भुनभुनले की मग त्यामध्ये आपण घेतलेले कांदा बारीक चिरून घेतलेला तो आहे तो घालूयात. तो आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर हा एक दोन ते तीन मिनिटे छान असा सोनेरी रंगावरती परतून घेऊयात. कांद्याचा हलकासा असा कलर चेंज झालाय, त्यामध्ये आलं आणि लसूण जे आपण चेचून घेतले ते घालूयात. ते पण थोडंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे म्हणून एक मिनिटभर ते सुद्धा छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. धनेपूड घेतले अर्धा चमचा, चाट मसाला, लाल तिखट घेतले आणि थोडीशी हळद घालूयात. आता हे परत सर्व मसाले एक सेकंदवर परतून घेऊयात. तर छान असे मसाले जे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, चवीनुसार मीठ. आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक बटाटा जो आहे ते मी किसून घेतलेला आहे. तर इथे एक बटाटा छान असा बारीक किसून घेतलेला आहे तो घालूयात. त्याचसोबत इथे एक गाजर सुद्धा मी किसून घेतले ते सुद्धा घालूयात. छान असा पौष्टिक नाश्ता मुलांना मोठ्यापासून लहानापर्यंत आवडेल असा हा नाश्ता आहे. तर आता याला छान असे एक उकळी आणून घेऊयात. पाण्यात अशी छान अशी उकळी येत आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. आणि त्यामध्ये आता आपण एक वाटी जो रवा घेणार आहे तो घालूयात.
बारीक रवा इथं वापरलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ती बारीक करूया आणि हा छान असा एक पाच मिनिटे छान असा याला शिजवून घेणार आहे. तर बघा रवा घालून छान असं इथं आपल्याला घट्ट असा गोळा याचा बनवून घ्यायचा आहे. तर बघा रवा घालून छान असं मिक्स करून घेतलेला आहे. आता याला झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे आपण याची. तर इथे आपण वाफ काढण्यासाठी ठेवलं होतं, तर एक पाच मिनिटं झाले तर छान अशी वाफ याची झालेली आहे. छान असा रवा आणि सर्व भाज्या ज्या घातल्यात, बटाटा, गाजर छान असं वापरलं गेलेलं आहे. आता इथं गॅस बंद करूयात. इथे एक ताट घेतले मी, त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे आपलं जे मिश्रण आहे ते काढून घेऊयात. इथे एक वाटी घेतली मी, त्याला तेल लावून घेतले थोडंसं म्हणजे चिटकू नये त्यासाठी. आणि जे आपल्याला असं वडी पाडण्यासाठी असं थापून घ्यायचं आहे, तर हे थापून घेऊयात. तर बघा छान असं सगळीकडे ताटामध्ये सेट करून घेतलेलं आहे वडी. तरी थोडं एक दहा मिनिटासाठी हे थंड करून घेऊयात, मग याच्या वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. तर एक दहा मिनिटं झालेत, मिश्रण जे आहे ते छान थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. थोड्या मोठ्या मोठ्याच वड्या आपल्याला पाडायच्या आहेत. तर या पद्धतीनं तर मी तर इथे मी ह्या आकाराच्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दुसरा आकार जर हवा असेल तर तुम्ही पाडू शकता. तर आता ह्या थंड झालेल्या आहेत, आपण वड्याच्या काढून घेऊयात. इथे बघा संपूर्ण वड्या ज्या आहेत पाडून आणि काढून सुद्धा घेतलेल्या आहेत. ह्या जाडीच्या अशा वड्या तयार केलेल्या आहेत. गॅसवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर गॅ गॅसवर तेल गरम करायला ठेवले, तेल सुद्धा गरम झाले तर या वड्या ज्या आहेत तेलामध्ये सोडून छान अशा तळून घेऊयात. एका टायमाला तीन ते चार वड्या याच्यामध्ये बसतायत, कारण मोठ्या वडे आहेत. तर ह्या छान अशा एक तीन ते चार मिनिटं चांगल्या अशा भाजून तळून घेऊयात. तर बघा एक छान दोन ते तीन मिनिटं छान असे दोन ते तीन मिनिटं छान अशा परतून घेतल्या आहेत. खूप मस्त असा कलर आलेला आहे. तर हे आता काढून घेऊयात. राहिलेल्या वड्या सुद्धा अशाच तळून घेऊयात. अशा प्रकारे आपली वेगळ्या नाश्त्याची वेगळी अशी रेसिपी जी आहे ती तयार झालेली आहे. एकदम क्रिस्पी आणि खायला सुद्धा मस्त, लहानापासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. जर कोण पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी नाश्ता बनवायचा असेल तरी सुद्धा ही रेसिपी अशी झटपट अशी बनवून तयार होते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.